नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत चिंच गुळातली, आणि त्यासोबत बनवणार आहोत वांगी भात. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करायचं आहे आणि माझ्या रेसिपी बघायच्या आहे, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायच्या आहे. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य बघूया. वांगी घेतलेत आपण, गावरान वांगी आहेत. असे देठ तोडायचे, याचे काटे काढून घ्यायचे आणि असे चार भाग करायचे आहेत आणि मिठाच्या पाण्यात ठेवून द्या. कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद, मीठ, तिखट, हिंग, गूळ घेतलाय, अगदी थोडासा गूळ घ्यायचा आहे चवीपुरता. आले लसूण, तिळाचं कूट, दाण्याचं कूट, चिंच घेतली आपण थोडीशी भिजवलेली आहे, कोथिंबीर, तेल. पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घ्या, त्यामध्ये दाण्याचं कूट, तिळाचं कूट, आले आणि लसूण, कोथिंबीर, गूळ, तिखट, झणझणीत बनवायची, भरपूर तिखट टाका, हिंग, गरम मसाला, कांदा लसूण मसाला 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, मीठ. आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये ही चिंच आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ह्या चिंचेचं सगळं आंबट पाणी चिंच व्यवस्थित दाबून त्याच्यातलं कोळ बाजूला काढायचं आणि पाणी यामध्ये. आता हे मिक्सरला लावून आपण छान पेस्ट करून घेऊया. हे मसाल्याचं वाटण तयार आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आता हा मसाला एकत्र करून आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. एकत्र करून घेऊ.
तुम्हाला जर यामध्ये चिंच गुळ नको असेल तरी चालतं, चिंच गुळ नाही टाकली तरी चालेल, पण चिंच गुळाने जो फ्लेवर येतो तो एक वेगळाच येतो. आणि विशेष म्हणजे आपल्याला हे भातामध्ये करायचं असल्यामुळे वांग्याची भाजी ही भातामध्ये शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आपण थोडंसं चिंच गूळ टाकलेलं आहे. चला तर मग आपण वांग्यामध्ये भरून घेऊया मसाला. हे वांगं घ्या असं आणि यामध्ये भरपूर मसाला चांगला दाबून बसवायचा. अशा पद्धतीने आपण सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. पूर्ण वांगे स्टफ झालेले आहेत. या पद्धतीने आपण सगळा मसाला भरून घेतला आहे व्यवस्थित, चांगला असा दाबून दाबून बसवायचा भरपूर. आणि आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत, पण त्याआधी ही एक वाटी आपण तांदूळ घेतलेले आहे. कोणताही तांदूळ घ्या, अगदी साधा तांदूळ असला तरी चालेल किंवा मग कोणता सुवासिक तांदूळ जरी तुम्ही घेतला बासमती वगैरे तरी पण चालतो. चला तर मग आपण ह्याला फोडणी देऊयात आणि हा भात शिजायला टाकायचा आहे आपल्याला. कढई तापायला ठेवली, तेल थोडं जास्त टाकायचं. तेल गरम झालंय आता मस्त. ही वांगी, सगळे वांगी याच्यामध्ये सोडून परतून घ्यायचे छान. सगळ्या वांग्याला तेल लागायला हवं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण मंद आचेवरती वांगी शिजवून घेणार आहोत. तेलावरतीच परतून घ्यायचे. वाफ आणली आपण एक, अगदी हलके मऊ झाले थोडेसे. आता आपल्याला यामध्ये काय करायचे, अंगापुरता रस्सा टाकायचा, पाणी टाकायचं आहे अंगापुरता, कारण याला शिजायला वेळ लागणार आहे.
रस्सा भाजीच आहे ही. चला मग आपण अजून मंद आचेवरती शिजवून घेऊ याला. तोपर्यंत आपला भात शिजायला ठेवूयात आपण. कढईमध्ये आपण तांदूळ 1 वाटी घेतला होता, 2.5 वाटी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. याला उकळी आली की आपण तांदूळ सोडून छान शिजवून घ्यायचे. उकळी आली पाण्याला. कधी पण तुम्ही सुटा भात जेव्हा करता तेव्हा त्याच्यावरचं पांढरा फेस काढून टाकायचा आणि थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे फ्रेश असा पांढरा शुभ्र रंग येतो भाताला. बॉइल्ड राईस म्हणतात त्याला. आपण छान शिजवून घेऊया, तोपर्यंत आपली वांगी पण शिजतायत. भात आपला छान शिजलाय आता. अगदी एका वाफेची गरज आहे भाताला. चला आता आपण वांग्याच्या भाजीचं बघूया. वांग्याची भाजी पण शिजलेली आहे, त्याला पण एका वाफेचीच गरज आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यातील जितके हवी तितकी वांगी तुम्ही भातावरती आपण सोडणार आहोत. पण त्याआधी आपण याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. छान भरपूर कोथिंबीर एकत्र करून घेऊया. मस्त झणझणीत असा रस्सा, वांग्याची रस्सा भाजी तुम्ही भाकरीसोबत, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, पोळी, तंदुरी रोटी कशासोबतही ही भाजी अगदी खाऊ शकता मस्तपैकी. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला चिंचगुळ नको असेल तर चिंचगुळ नाही टाकलं तरी चालते, पण चिंचगुळ टाकलेली पण भाजी तुम्ही एकदा करून बघा. मी माझ्या सांगण्यावरनं करून बघा तुम्ही, खूप छान लागते. आता काय करायचं आहे आपल्याला, चला हा भात, आता या भातामध्ये आपल्याला इथे जागा शिल्लक करायची. आपण अशी जागा केली भातामध्ये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पद्धतीने जर आपण केलं तर काय होणार. हे बघा, आपण काय करायचं आहे आता, ही वांगी जी आहे असे एक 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 ठेवायचे. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यात काय खास असं आहे, तर हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, वांग्याला पण एक वाफेची गरज आहे आणि भाताला पण एक वाफाची गरज आहे. तर आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक छानपैकी वाफ आणायची. त्याआधी आपण काय करणार आहोत, थोडासा मसाला सोडणार आहोत त्याच्यावरती. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सावकाश हे उभे करून घ्यायचे आहेत वांगी. असे उभे करून घेऊयात आपण व्यवस्थित. वांगी उभी करून ठेवली, तर त्याच्यावरती आपल्याला मसाला सोडायचा आहे. हा जो वांग्याचा आपण मसाला रस्सा आहे तो असा सोडून या पद्धतीने आपण मसाला सोडलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, यावरतून हा भात थोडीशी अशी वांगी दाबून मध्ये भात वरतून या पद्धतीनं थोडासा भात वरतून टाकायचा. म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती सगळ्याकडे सगळ्या भातामध्ये पसरणार नाही, कारण पांढरा आणि लालसर असा रंग यायला हवा भाताला. आणि अशा पद्धतीनं का केला आपण, तर मसाल्याचा जो आंबट गोडपणा आहे, मसाल्याची जी ग्रेव्ही आहे आपली वांग्याची, ती भातामध्ये छान होते. आणि एक वाफ आणली त्याला की असा मस्त सुवासिक वास येतो आणि जे लागतो ही भाजी आणि भात एक नंबर. चला तर मग आपण एक वाफ आणून घेऊया. आणि ही भाजी पण तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपली गरमागरम चिंचगुळ घालून केलेली रस्सा वांग्याची भाजी झणझणीत अशी तयार आहे आणि त्यासोबत आपण वांगी भात बनवला आहे. चला तर मग ही रेसिपी नक्की बघायची आहे. बघितल्या आवडल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काही सांगायचं असेल किंवा काही चुकलं असेल माझं तर नक्की मला सांगा आणि त्यासाठी माझी रेसिपी बघणं गरजेचं आहे. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.